आज दिशा कमिटीची गोंदिया जिल्ह्याची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये सेंट्रलचे जेवढ्याही स्कीमा आहेत त्या स्कीमावर सविस्तर अशी चर्चा झाली आहे आणि ते सामान्य जनतेपर्यंत कसं पोहोचवण्यात येतील, त्याच्यामध्ये त्रुट्या काय आहेत, अडचणी काय आहेत, याच्यावर सुद्धा सविस्तरपणे चर्चा झाली. आणि एक पॉझिटिव्हली दिशा नावच आहे आणि ही कमिटीच आहे का या गोंदिया जिल्ह्याला समोर नेण्याचं काम, अद्ययावत करण्याचं काम, डेव्हलप करण्याचं काम या कमिटीच्या मार्फत होणार आहे. आणि या दिशाचं नाव आणि या गोंदिया जिल्ह्याचा विकास या दिशा कमिटीच्या मार्फत होणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्न असोत, बेरोजगारीचे प्रश्न असोत, आज लहान मुलांचे प्रश्न असोत, शाळेचे प्रश्न असोत, सगळे सविस्तर मुद्दे आपण इथे घेतले, त्यांच्यावर चर्चा झाली आणि एक पॉझिटिव्हली एनर्जी घेऊन सगळेजण इथून निघले आणि ह्या योजना सरकारच्या सामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचतील हे ताकदीनं कसं पोहोचवता येईल या गोष्टीकडे लक्ष देऊन सगळे कामाला भिडलेले आहेत.